झोपून झोपल्या झोपल्या घेतलं तरी चालतं. निजल्याने गाता उभा नारायण, निजल्या निजल्या तुम्ही करू शकता. इतर साधनांना कष्ट आहेत, नाम साधनाला कष्ट नाही. नलगती सायास जावे वनांतरा सुखे येतो घरा नारायण. वनांतरा जावे सायास नलगती, वनांतराला जाण्याचे सायास कष्ट या साधनाला घ्यावे लागत नाही. घरी बसल्या बसल्या करू शकता. ठाईच बैसून करा एक चित्त आवडी अनंत आळवावा सुखे येतो घरा नारायण.
एकचित्त आळवावा
त्याला सायास लागत नाही. अशी सुलभ साधन आहे नामचिंतन. नाम संकीर्तन साधन पै सोपे. एक जण म्हणाला याच्यापेक्षा एखादं सोपं नाही का? तुकोबाराय म्हणतात अरे सगळ्यापेक्षा हेच सोपे आहे बाबा. तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, सर्वाहुनी सोपे आहे. सर्व साधनापेक्षा सोपं साधन आहे. सर्वात सोपं कसं याचे चतुसूत्री मी आपल्याला सांगतो. सर्वात सोपं कसं, कोणीही घ्या, केव्हाही घ्या, कुठेही घ्या आणि कसंही घ्या. इतकी सुलभता अन्य कोणत्याच साधनात नाही. ही सुलभता फक्त नाम साधनात आहे. कोणी घ्या, पहिली सुलभता सगळ्याच येथे लहान घेऊ शकतात, तरुण घेऊ शकतात, म्हातारे घेऊ शकतात, श्रीमंत घेऊ शकतात, जसे गरीब घेऊ शकतात, सुशिक्षित घेऊ शकतात, अशिक्षित घेऊ शकतात, सर्व स्त्रिया माता बहिणी सर्व घेऊ शकतात. ही पहिली सुलभता. इतर साधनं सर्वांना करता येत नाही, त्यांचे नियत अधिकारी आहेत, त्या त्या साधनाचे नियत अधिकारी आहेत, इतरांना ते जमत नाही. पण नाम साधनात मात्र सगळाच येथे आहे.
अधिकार.
ही पहिली सुलभता नाम साधनाची. दुसरी सुलभता, केव्हाही घ्या, सकाळी घ्या, दुपारी घ्या, संध्याकाळी घ्या, काळ वेळ नाम उच्चारिता नाही, भलत्या काळी नामावळी, कधीही घेऊ शकता तुम्ही. आंघोळ झालेली असो अगर नसो, म्हणून गोड सर्व भावे आंघोळी नलगे तोंड धुवावे. याचा अर्थ आंघोळ करूच नये असा अर्थ कोणी घेऊ नका. पाणी जर नसेल, आंघोळ करता येत नसेल तर नामचिंतन कसं करायचं असं मनात आणू नका. आंघोळ झालेली नसेल, पाणी नसेल तरी तुम्ही नाम घेऊ शकता. काळ वेळ नाम उच्चारित नाही. इतर साधनांना काळ वेळेचं बंधन आहे, नाम साधनाला काळाचं बंधन नाही. ही दुसरी सुलभता. तिसरी सुलभता, कुठेही घ्या, घरात घ्या, अंगणात घ्या, शेतात घ्या, ऑफिसमध्ये घ्या, दुकानात घ्या, कुठेही घ्या, नामाचे चिंतन प्रगट पसारा ते करा, जेथे तेथे, जेथे असाल तेथे करा.
चालते करा जेथे तेथे.
तुमच्या कर्तव्याच्या दृष्टीने तुम्हाला जिथे राहावं लागत असेल तिथे राहा, तुमचा व्यवसाय करा आणि तिथे नामचिंतन करा. कुठेही करता येत. दुकानात घ्या. तुम्ही म्हणाल दुकानात नाही लक्षात बसत आमच्या, दुकानात कसं काय चालेल नामस्मरण? गिरायकाला का हो रवा आहे का? रामकृष्ण. काय किलो दिला म्हणजे रामकृष्ण. साखर आहे का? रामकृष्ण आहे. दुकानदार गिरायक काय म्हणत, हे दुकानदार रात्रीच्या कीर्तनापासून काय सरकलंय का काय कळत नाही. आपण म्हणतो रवा आहे काय, म्हणतो रामकृष्ण, साखर आहे का? रामकृष्ण आहे. याच्या दुकानात नाही काय? चला दुकानात कसं काय चालेल गिरायक, त्याला बोलायला पाहिजे ना. दुकानात कसं काय चालेल रामकृष्ण? दुकानातच चालेल बाबा. मी काय म्हटलं, दुकानातही घ्या असं म्हटलं ना, का गिरायक आल्यावर घ्या असं म्हटलं? गिरायक आल्यावर घ्या असं मी म्हटलो नाही, दुकानातही घ्या असं म्हटलं. दुकानातही घेऊ शकता, गिरायक आल्यावर नका ना घेऊ. गिरायकाने जर म्हटलं ना रवा आहे का, बंद करा नामस्मरण आहे म्हणा. काय भाव? अमुक भाव. साखर आहे का? आहे. काय भाव? अमुक भाव. त्यातलं काय काय पाहिजे त्याची यादी करून घ्या. यादीप्रमाणे त्याचा माल त्याला व्यवस्थित वजन करून द्या, काट्याला झटका न मारता. त्याचे योग्य पैसे घ्या. त्यात त्यांनी जर काही कमी दिले असतील तर मागून घ्या. एवढ्या बाजारात तू 500 रुपये कमी देतो, अरे कसं व्यापाऱ्याचं देणं आम्ही देणार? 5-10% धंदा करायचा, काढ पैसे म्हणा. त्याने पैसे दिले, त्याचा माल त्याने घेतला, तो निघून गेला. राम म्हणा नाही तर लांब म्हणा, नाही तर मरा म्हणा. मरा हे काय नाम आहे का? नाम नाही. पण राम म्हणण्याच्या उद्देशाने जर मरा येत असेल तुमच्या तोंडात तर मरा देखील चालू शकत. चाललंय की नाही?
चल.
वाघा कोळ्याला त्याला राम म्हणताय ना, मरा यायच्या तोंडात. वाघाला नारद म्हणतात अरे मरा म्हणा चालेल. मरे ती जप सर्वदा, आनंद रामायणात म्हटलेलं आहे. मरा येताना तुझ्या तोंडात मरा इति सर्वदा जप, मरा मरा म्हणत राहा, त्याचा पुढे राम होऊन जाईल. मराच्या उलट काय?
राम.
मरा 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 राम. राम म्हणण्याच्या भावनेने तू मरा म्हणत राहिला तर तुझं पुण्य तयार होईल. आणि पुण्य तयार झालं की राम हा उच्चार करीत वैसेवाचे अनंता जन्माचे होईल पुण्य. जन्म जन्मांतरी असेल पुण्य सामुग्री तरीच नामाचे व्हावे मरा म्हणत राहत चालेल, विठ्ठल म्हण, नाही तर इठ्ठल म्हण, नाही तर विठाई म्हण का किठाई म्हण, विठाई किठाई माझे
ठाई माझे कृष्णाई कानाई
येईल तैसा बोल रामकृष्ण, नाही तयाविन भुकेला विठ्ठल, येईल तैसाच रामकृष्ण.
बोल रामकृष्ण केला विठे तैसा बोल.
जसं म्हणता येईल तसं म्हणा. म्हणून कसंही घ्या, ही चौथी सुलभता नाम साधनात आहे. म्हणून तुकोबाराय सांगतात, सायासाचे नाही काम घेता नाम विठोबाचे. कलियुगात हेच उत्तम साधन आहे नामचिंतन. कसंही घ्या, जसं जमेल तुम्हाला तसं जमा, तसं म्हणा चालेल. इतकी नामचिंतन साधनाची सुलभता आणि सफलता दाखवल्यानंतर एक जण आला, तो म्हणू लागला, महाराज याच्यापेक्षा श्रेष्ठ एखादं साधन नाही का? याच्यापेक्षा श्रेष्ठ? तुकोबाराय म्हणतात याच्यापेक्षा श्रेष्ठ, अरे सर्वात श्रेष्ठ निर्वाणीचं अंतिम समयाचं प्रभावी शस्त्र जर कोणतं असेल तर हेच एक नाम आहे. समयाचं जिथे सर्व साधन हतबल होतात, जिथे सर्व साधन संपतात, तिथं जे साधन उपयोगाला येऊ शकतं ते म्हणजे नाम आहे. म्हणून निर्वाणीचं याला म्हटलंय निर्वाणीचं. तो का म्हणे बाण हाची निर्वाणीचा शस्त्र, हे निर्वाणीचा बाण अंतिम समयाचं. इतर सर्व साधन जिथे हात टेकतात, सर्व साधन जिथे हतबल होतात, तिथून पुढे चालणारं साधन हे नाम हे आहे. म्हणून निर्वाणीचं अंतिम समयाचं. तुका म्हणे निर्वाणीचे शस्त्र साचे हे एक, हे एक साचे शस्त्र, हेच एक खरं शस्त्र आहे, प्रभावी शस्त्र आहे निर्वाणीचं. या शस्त्रापुढे इतरच ते द्या सोडून काळाचंही काही चालत नाही. ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र यमे कुळ गोत्र वर्जिले, हे प्रभावी शस्त्र आहे. काळ देखील तिकडे येऊ शकत नाही, काळाचंही काही चालत नाही. असं निर्वाणीचं हे साधन आहे. तुका म्हणे निर्वाणीचे शस्त्र साचे एक. म्हणून तुकोबाराय म्हणतात कलियुगात हेच उपयोगाचं आहे, दुसरी साधनं कुठलीही उपयोगाची नाही. म्हणून आपण याच साधनावर धैर्याने राहा, विश्वास ठेवून राहा आणि नामचिंतन करावं. सर्वांना करता येतं. मी आपल्याला सांगितलं, कोणीही केव्हाही कुठेही कसंही हे नामचिंतन करतायत. आमच्या माता भगिनी यांना देखील नामचिंतन करायला काहीच अडचण नाही.
त्यांना दोन कामं महत्वाची आहेत, चूल आणि मूल. हे दोन मुख्य काम आहेत माता भगिनींना. चूल म्हणजे स्वयंपाक करायचा आणि तो मामा कुटुंबातील सर्व लोकांना जीव घालायचं, हे प्रमुख काम. आणि त्याबरोबर मुलाकडे पाहायचं, त्याचं हगणं धुणं मुतणं सर्व, त्याला शाळेचा डबा करून देणं, ते पाहणं, हे काय चूल आणि मूल हे दोन विशेष. तर हे करता करताही नामचिंतन करता येऊ शकतं. स्वयंपाक करताना हाताला काम आहे, तोंडाला अजिबात काम नाही. हाताला काम आहे तांदूळ निवडण्याचं, हाताला काम आहे कणिक तुंबण्याचं, हाताला काम आहे पोळी लाटण्याचं, हाताला काम आहे पोळी भाजायचं, हाताला काम आहे भाजी चिरायचं. सगळे काम स्वयंपाकाचे हाताला आहे, तोंडाला अजिबात काम नाही. तोंडाने रामकृष्णारी म्हणायला हरकत नाही. दोघी जावा जावा असल्या, सासू सुना असल्या, एकीने पुढं म्हणावं दुसरीने मागं म्हणावं स्वयंपाक करावा, म्हणजे भांडणही होणार नाही, स्वयंपाकही चांगला होईल. एकीने पुढं म्हणायचं, एकीने मागे म्हणायचं. आणि तुम्ही नामचिंतन करत करत जर स्वयंपाक केला ना, एक सांगू, त्या अन्नावर नामचिंतनाचे संस्कार होतील. आणि त्या अन्नावर नामचिंतनाचे संस्कार झाले की त्या संस्काराने युक्त झालेलं अन्न ज्याच्या खाण्यात येईल त्याला नामस्मरण करावंसं वाटेल. कारण जसं अन्न खाऊ तसं मन आपलं बनतं. अन्नमयम ही सौम्य मना उपनिषद सांगते, जैसा घेते आहार धातू तैसाच होय आकार. नामचिंतन करत करत केलेल्या स्वयंपाकावर अन्नाचं नामचिंतनाचे संस्कार ते ज्याच्या खाण्यातील त्याला नाम घ्यावंसं वाटेल आणि त्याने नामचिंतन केलं की त्याचा दुवा तुम्हाला मिळेल. म्हणून स्वयंपाक करता करता नामचिंतन करता येईल की नाही हे ठरलं. आता उद्यापासून सुरू करा. स्वयंपाक करता करता नामचिंतन करत झाला, त्या अन्नावर संस्कार होते. नामचिंतन असं प्रभावी साधन आहे. सामग्री इतर जी जी आहे ती ती सामग्री त्याला काहीच लागत नाही, फक्त आपल्या मनात यायला पाहिजे. हे करायचं आपल्याला, करायचं. म्हणून असा निर्णय घ्या, निर्धार घ्या, नामचिंतन करत जा. कोणी म्हणेल आम्हाला अजिबात सोड नाही व मरायला फुरसत नाही, तुम्ही घ्यायला सांगितलं नाही फुरसत तुम्हाला, तर तुम्हाला फुरसत मिळणार नाही. मी.